बिग बॉसच्या घरात या आठवड्यामध्ये डबल इविक्शन झालेलं आहे. सर्वात प्रथम इविक्शन तर तुम्हाला माहितीच आहे, ते काय डायरेक्ट वोटिंगनुसार झालेलं नाही आहे. ज्या पद्धतीने आर्याकडनं चूक झाली, तिने निक्कीच्या कानाखाली वगैरे मारली, ते सगळ्यात मोठा बिग बॉसचा रूल जो आहे तो ब्रेक झाला, त्यामुळे आर्या ही घराच्या बाहेर गेली. त्याला पण आपण एक इविक्शनच समजू शकतो. दोन चार मिनिटासाठी पुंग्या टाईट केल्या होत्या बिग बॉसनी, कारण की ज्या पद्धतीने अंकिताला आणि वैभवला या दोघांना बॉटम टू मध्ये ठेवण्यात आलं होतं ना, मला असं वाटलं होतं की यार यावेळेस तरी महाराष्ट्राच्या जनतेच्या जी काय मागणी आहे ती पूर्ण करतायत की नाही, का अंकिताला काढून टाकतायत. पण नाही मित्रांनो, त्या वोटिंग लाईन्समध्ये जर तुम्ही बघायला गेला तर सर्वात जास्त म्हणजे टॉप सेकंड मोस्ट वोट्स जिला भेटले होते ती होती Ankita Walawalkar. पण तिला बॉटम टू मध्ये नेण्याचा प्रयत्न केला. ह्याच्या मागचं कारण काय आहे, तर मला असं वाटतं की ती तिने तिचा गेम स्मार्ट करावा, छान खेळावं, यासाठीच तिला बॉटम टू मध्ये ठेवून जरा तिला घाबरवायचा प्रयत्न केलाय असं मला पर्सनली वाटतंय. कारण की ज्या पद्धतीने वोटिंग्स तिला खूप जास्त होते ना, तिचे डोळे उघडण्यासाठी तिला हा चान्स दिला. पण मित्रांनो, फायनली महाराष्ट्राच्या जनतेची जी मागणी होती एवढ्या दिवसांपासून की यार या वैभवला काहीही करून नॉमिनेशन्समध्ये आणा, नॉमिनेशन्समध्ये आणा, तर फायनली मित्रांनो त्याला नॉमिनेशन्समध्ये आणलं आणि हा आता या आठवड्यामधून घराच्या बाहेर गेलेला आहे. तर हो मित्रांनो, या आठवड्यात डबल इविक्शन झालेलं आहे. पहिली गेली आर्या, ती तिच्या चुकीमुळे म्हणजे कानाखाली वगैरे मारून गेली, आणि दुसरा होता वोटिंग्सच्या हिशोबाने तो होता वैभव. असे दोन इविक्शन्स हे या आठवड्यामध्ये झालेले आहेत. मित्रांनो, तुमचं काय मत आहे नक्की या गोष्टीवरचं कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.